Hello everyone, welcome to OO Academy. पहा, आरोग्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये ज्या काही नवीन अपकमिंग वेकन्सी येणार आहेत, मग त्या कोणकोणत्या पदांसाठी येणार आहेत, त्याच्यामध्ये किती वेकन्सीज येऊ शकतात आणि कधीपर्यंत ही ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तुम्हाला दिसून येणार आहे, याबद्दल डिटेल डिस्कशन जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM यांच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस जे आहे ते प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच लक्षात घ्या, त्यासोबत जे नोट्स आहेत ते पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर आहे 8010457760 हा नंबर आहे. आणि लक्षात घ्या, ही जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर सध्या दिवाळीनिमित्त ऑफर सुरू आहे. 2000 रुपीजमध्ये तुम्ही यापैकी कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी मात्र तुम्हाला 1 इयर एवढी मिळणार आहे, म्हणजे एक वर्षांसाठी तुमची ही बॅच जी आहे ती जॉईन होणार आहे. आणि तसेच दिवाळीनिमित्त ऑफर पण चालू आहे, कोणती पण बॅच जी आहे तुम्ही 2000 रुपीजमध्ये परचेस करू शकताय. तर आता आपण जाणून घेणार आहोत की आरोग्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये ज्या काही वेकन्सी येणार आहेत, नक्की कोणकोणती पदं त्याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत, या रिगार्डिंग जे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे त्यामध्ये आपण बघणार आहोत की ज्या आरोग्य विभागामध्ये वेकन्सी येणार आहेत त्या नक्की कोणत्या पदांसाठी येणार आहेत. तर बघा, केंद्र राज्य शासनाकडून प्राप्त संदर्भावर आवश्यक ती कारवाई करण्याबाबत हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते दिलेलं आहे. ठीक आहे. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की या विभागांतर्गत नियमित सेवेतील MPW म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर आहे, फिमेल मेल त्यामध्ये असणार आहेत MPW मध्ये. त्यानंतर स्टाफ नर्स आहेत, लॅब टेक्निशियन आहेत, फार्मसिस्ट आहेत आणि MO असणार आहेत, MBBS, clinical specialist. या सर्व सहवर्गातील मंजूर आणि भरलेल्या रिक्त पदांची ऑगस्ट 2025 पर्यंतची माहिती अद्ययावत करून उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ यांच्या स्वाक्षरीने ते पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे पदं कोणती कोणती असणार आहेत हे त्यांनी कन्फर्म केलेलं आहे या व्हिडिओमध्ये बघा किंवा या प्रसिद्धी पत्रकामध्ये. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पदं कोणती कोणती आहेत बघा. तर MPW असणार आहे, त्यामध्ये मेल आणि फिमेल बोथ असणार आहेत. तसेच ANMचं पद असणार आहे, त्यानंतर स्टाफ नर्स म्हणजे GNM जे पद आहे ते पण असणार आहे, लॅब टेक्निशियन असणार आहे, फार्मासिस्ट आहे, MO असणार आहेत म्हणजे मेडिकल ऑफिसर, त्याच्यानंतर असणार आहे मेडिकल ऑफिसर आयुष, त्यानंतर आहे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर. तर या सगळ्या पदांसाठी मंजूर ही जी काही पदं आहेत ती मंजूर झालेली आहेत. म्हणजे आरोग्य विभागांतर्गत जर तुम्हाला आता पुढे वेकन्सी आल्याच तर त्यामध्ये कोणती कोणती पदं समाविष्ट असणार आहेत, तर ANM आहे, JNM आहे, फार्मासिस्ट आहे, लॅब टेक्निशियन आहे आणि मेडिकल ऑफिसर आहेत. ही सगळी पदं जी आहेत त्याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत. असं हे प्रसिद्धी पत्रक जे आहे ते शासनाने जाहीर केलेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपण बघणार आहोत की यामध्ये आता किती वेळ लागू शकतो? तर लक्षात घ्या, आचारसंहिता आधी जर ही वेकन्सी आलीच किंवा याची ऍडव्हर्टाइजमेंट दिसून आली तर ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसून येऊ शकते आणि त्यानंतर जर आली तर डेफिनेटली डिसेंबरच्या आधी तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय की आरोग्य विभागाची ऍडव्हर्टाइजमेंट आणि बऱ्याच चांगल्या पदांसाठी पदं पण जास्त असणार आहेत, वेकन्सीज पण जास्त असणार आहेत, तुम्ही हे एक्सपेक्ट करू शकताय. जर नोव्हेंबरच्या आधी आली तर डेफिनेटली चांगलीच गोष्ट आहे, पण प्रिपरेशन करत राहा, कारण आता पदांसाठी जे प्रसिद्धी पत्रक आहे ते जाहीर झालेलं आहे. आणि लक्षात घ्या, याच्यामध्ये TCS कंपनीकडे RDA form जे सादर करण्यात आलेले आहेत ते देखील करण्यात आलेले आहेत. अभ्यासक्रम जो आहे तो पण सादर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर परीक्षेच्या तारखा ज्या आहेत ऑलमोस्ट निश्चित होतील या काही दिवसांमध्ये. त्याच्यानंतर अधिचारिका पदं जी आहेत किंवा बाकीची जी काही आतापर्यंत आपण पदं बघितली त्याच्यासाठी ही कार्यवाही जी आहे आरोग्य विभागाकडून सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय, जर आचारसंहितेच्या आधी ऍडव्हर्टाइजमेंट आली तर चांगलंच आहे, नाही आली तरी नोव्हेंबर महिन्याच्या एंडपर्यंत किंवा डिसेंबरमध्ये तुम्हाला ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे आरोग्य विभागाअंतर्गत ती दिसून येऊ शकते. ठीक आहे, तर लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की आरोग्य विभागामध्ये नक्की कोणती कोणती पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत, ऍडव्हर्टाइजमेंट आली तर ती नक्की कोणत्या पदांसाठी येऊ शकते. त्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या जे काही पदं आहेत त्याच्यासाठी सिलेबस कोणता असणार आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणार आहे किंवा क्रायटेरिया, एजचा क्रायटेरिया त्यांनी काय डिक्लेअर केलेला आहे, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्या या प्रसिद्धी पत्रकामार्फत नक्की पदं कोणती कोणती असणार आहेत आरोग्य विभागामध्ये ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होता. त्याच्यामुळे जे पण student ANM, JNM, pharmacist, lab technician याच्यासाठी प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की आरोग्य विभागामध्ये तुमच्यासाठी नक्कीच जे काही वेकन्सी आहे ती येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तयारीत राहायचं आहे, अभ्यास करत राहायचं आहे आणि अभ्यास करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम्स जाणवत असतील तर तुम्ही डेफिनेटली अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकताय. त्याच्यामध्ये lab technician, lab assistant, ANM, JNM, pharmacist या सर्वांसाठी बॅचेस ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. 2000 रुपयांमध्ये तुम्ही कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. सध्या दिवाळीनिमित्त ऑफर सुरू आहे आणि या सर्व बॅचेसची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे, म्हणजे एका वर्षांसाठी तुम्ही ही बॅच जॉईन करताय. त्याच्यामुळे त्यामध्ये जेवढ्या पण वेकन्सी येतील त्या सगळ्या तुमच्या एक्झाम्स ज्या आहेत त्या बॅचेसमध्येच कव्हर होणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. तर या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.